लाभासह उंची लाभेल यशाला, मात्र पर्याय नाही परिश्रमाला. आकाशाकडे बघा, आपण एकटे नाही, संपूर्ण विश्व आपल्याशी मैत्रीपूर्ण आहे. आपण स्वप्न पाहावं, कार्य करावं, ब्रह्मांड आपल्याला सर्वोत्तम देईल याचा विश्वास ठेवावा. ही बाब धनुराशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. एक ध्येय निश्चित करून वाटचाल करणाऱ्या लोकांची रास म्हणून धनुराशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण धनु राशीचे स्वामी गुरुदेव या काळात षष्ठ स्थानात विराजमान आहेत. नैसर्गिक शुभ ग्रह सर्वांना शुभत्व देणारा ग्रह असल्यामुळे गुरुदेवांना पत्रिकेतील षष्ठ स्थान फारसं मानवत नाही, कारण षष्ठ स्थान हे स्पर्धक शत्रूचं स्थान असतं. षष्ठ स्थानातून प्रवास करणारे गुरुदेव हे मनातून नाराज असतात, तरीसुद्धा गुरु हा देणारा ग्रह आहे. षष्ठ स्थानात असताना देखील ते तुमच्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सकारात्मक परिणाम देतात. विशेष बाब म्हणजे स्पर्धेत सकारात्मक मानसिकतेने उतरणं, खेळाडू वृत्ती वाढवणं असे शुभ प्रभाव तुमच्यात निर्माण होतात. परिश्रम तुम्ही नेहमीच करत असतात, सतत ध्येय बाळगून वाटचाल करत असतात, जी या महिन्यात देखील तुम्ही करणार आहात, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान आहे. पत्रिकेतील चतुर्थ स्थान हे आईचं तर धनस्थान हे कुटुंबाचं असतं, त्यामुळे आई व कुटुंब यांच्यात ऐक्य राहील. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. आईकडून तुम्हाला विशेष सहकार्य प्राप्त होईल. धनप्राप्तीच्या दृष्टीने किंवा आईकडून आशीर्वादात्मकरित्या काही भांडवल प्राप्त होण्याचे योग आहेत. तुमच्या वाणीत गोडवा येईल, सकारात्मकता येईल. एकंदरीत धनु राशीसाठी हा काळ अत्यंत लाभदायक राहील. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश देखील आहेत. शनिदेव तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे सुखस्थानात विराजमान आहे. इथे एक परस्पर विरोधाभास निर्माण होतो. परिश्रमेश सुखस्थानात गेल्यामुळे कुठेतरी परिश्रम टाळण्याकडे तुमचा कल निर्माण होतो, ज्यामुळे बऱ्याच वेळा कामात विलंब होतो. मग आपण कुठेतरी ग्रहस्थितीला दोष देतो किंवा शनिदेवांना दोष देतो. त्यापेक्षा तुम्ही आपल्या कामावर लक्ष दिलं तर विलंबावर विजय मिळवून तुम्ही यश प्राप्त करू शकतात. ही बाब धनुराशीच्या जातकांनी लक्षात घ्यावी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे योग निर्माण होणार आहे. पण तरीसुद्धा अनेक ग्रह तुमच्या चतुर्थ स्थानात एकत्रित झाल्यामुळे कोणताही निर्णय घेताना एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा विचार करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. त्यात जर फसवणूक झाली तर दीर्घकालीन नुकसान होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे योग्य पद्धतीने विचारपूर्वक निर्णय घेऊन कार्य करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील वातावरण उत्तम असेल, तुम्ही घरावर काही खर्च देखील कराल. घराचं नूतनीकरण करणं किंवा घरात एखादी वस्तू आणणं, त्या वस्तूचा कुटुंबासह आनंद घेणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. म्हणून या काळाचा पुरेपूर लाभ घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. तुम्ही मॅनेजमेंट क्षेत्रात असाल, MBA सारखा कोर्स करीत असाल, साहित्याचा अभ्यास करीत असाल तर या काळात तुमची मोठी प्रगती होताना दिसून येत आहे. मीडिया सेक्टरमध्ये तुम्ही कार्यरत असाल तरीसुद्धा तुमची प्रगती होईल. विवाह जुळून येण्याचे योग तुमच्यासाठी आहेत. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील. या काळाचा सदुपयोग करावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांनी या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणं आवश्यक राहील. योग, प्राणायाम, ध्यानधारणासारख्या गोष्टी तुमच्यासाठी आवश्यक आहेत. राशीस्वामी गुरुदेव तुमच्या षष्ठ स्थानातून प्रवास करीत आहे. या काळात वजन वाढू नये याची विशेषत्वाने काळजी घ्यावी किंवा साखर वाढू नये याची काळजी घ्यावी. गुरुदेव ज्या स्थानात बसतात तिथे वृद्धी करीत असतात, त्यामुळे आरोग्याच्या संदर्भात जर काही प्रश्न निर्माण झाले तर ते दीर्घकाळ तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. म्हणून या काळात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, परंतु अत्यंत आवश्यक असेल तरच कर्जाचा विचार करावा. योग्य ठिकाणी तुमची गुंतवणूक होणार असेल तर कर्ज घ्यायला हरकत नाही.
नोकरी, व्यवसाय, सर्व्हिस इंडस्ट्री या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांना मोठ्या प्रमाणावर लाभ होताना दिसून येत आहे. अर्थलाभ होणं, अर्थलाभामुळे कामातील उत्साह वाढणं, पुन्हा नवीन नियोजन सुरू होणं आणि नवीन ध्येय ठरवता येणं असे सर्व विभाग तुमच्यासाठी निर्माण होतील, जो तुमच्यासाठी लाभदायक राहील. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती रविदेव महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात चतुर्थ या केंद्रस्थानात असल्यामुळे तो एक लक्ष्मीनारायण योग झालेला आहे. दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजे 14 एप्रिल रोजी रविदेव तुमच्या पंचम स्थानात जातील. तिथे भाग्येश भाग्याच्या भाग्यात या नियमानुसार अत्यंत प्रबळ होतील. शिवाय तिथे भाग्येश उच्चीचा देखील असणार आहे, ज्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी असले तरी काही ठिकाणी संघर्ष देखील दिसून येत आहे. त्यामुळे धनु जातकांनी आपल्या परिश्रमावर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं ही बाब लक्षात घ्यावी. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती या काळात चतुर्थ स्थानातून आणि आपल्या नीच राशीतून प्रवास करीत आहे. असं असलं तरी शुक्रदेवांद्वारे तिथे त्यांचा नीचभंग होत आहे. अर्थात तुमच्या चतुर्थ स्थानात कर्म अधिपती बुधदेवांद्वारे नीचभंग राजयोग निर्माण झालेला आहे, जो तुमच्यासाठी प्रगतीच्या संधी निर्माण करेल. ज्योतिष नियमानुसार नीचभंग राजयोग हा आधी संघर्ष देतो, नंतर यश देतो. त्यानुसार या काळात तुम्ही जेवढे परिश्रम कराल, जेवढं कर्म कराल तेवढं यश तुम्हाला प्राप्त होईल. तसंही चतुर्थेश आणि षष्ठेश यांच्यात परिवर्तन योग असल्यामुळे या महिन्यात तुम्हाला परिश्रमाला पर्याय नाही, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शुक्रदेव या काळात उच्चीचे आहे, त्यामुळे विविध मार्गांनी लाभ प्राप्त होणं, धनलाभ होणं, लाभाच्या अनेक संधी निर्माण होणं हे विषय इथे निर्माण होतात. अर्थलाभ होताना इथे दिसून येत आहे, मात्र परिश्रमाला पर्याय नाही. परिश्रम केल्यानंतर तुम्हाला अपेक्षित लाभ प्राप्त होईल किंवा निर्माण होणाऱ्या संधीचा तुम्ही पुरेपूर उपयोग घेऊ शकाल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांनी या महिन्यात थोडं जागरूक राहावं. अचानक अनपेक्षित निर्माण होणारे खर्च, कौटुंबिक जबाबदाऱ्यांसाठी हॉस्पिटलसाठी करावा लागणारा खर्च, होणारं नुकसान, कुठेतरी कोणत्या तरी कारणाने होणारी आर्थिक हानी किंवा तुमची मौल्यवान वस्तू हरवणं यासारखे विषय इथे दिसत आहे.
त्यामुळे या काळात जागरूक राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 10, 20 आणि 28 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तसंच 8, 18 आणि 26 हे दिवस अशुभ आहे, संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ते काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता 30 मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याच्या प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय देखील मी देत आहे. त्यानुसार धनु राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कुंडलीत गुरुची स्थिती खराब असेल तर गुरुवारी मंदिरात केशर आणि हरभरा डाळीचं दान करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सोबतच कपाळावर टिळा देखील लावावा. या सर्व उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आताच पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.